उत्सव काळात शहरासह राज्य परराज्यातील भाविक अंबाबाईच्या दर्शनाला येणार आहेत. त्यामुळे अंबाबाई मंदिर परिसरात 9 दिवस प्रचंड गर्दी असणार आहे. या कालावधीत सराफ व्यावसायिक, फेरीवाले तसंच इतर व्यावसायिकांना पोलीस प्रशासनाचं सहकार्य लाभेल. मात्र वाहतुकीच्या नियोजनासाठी तसंच उत्सव काळात येणाऱ्या अडचणींसंदर्भात तसंच चोरीसारख्या घटनांच्या बाबतीत व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करणं अपेक्षित असल्याचं शहर पोलीस उपअधीक्षक अजित टीके यांनी सांगितलं. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज Kolhapur सराफ संघात बैठक पार पडली, त्याप्रसंगी ते बोलत होते.
नवरात्रोत्सव काळात अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी राज्य परराज्यातील लाखो भाविक Kolhapur आत येत असतात. त्यांचं नियोजन तसंच वाहतुकीचा पोलिसांवर येणारा ताण, गर्दीचं नियंत्रण, पार्किंग व्यवस्था या संदर्भात आज Kolhapur सराफ व्यापारी संघात व्यापारी आणि पोलिसांची बैठक झाली. या बैठकीत सराफ संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, सेक्रेटरी प्रीतम ओसवाल, संजय रांगोळे, मनोज बहिरशेठ, माजी नगरसेवक किरण नकाते यांनी विविध सूचना मांडल्या. बॅरिकेड्स लावून रस्ते बंद करू नयेत, फेरीवाले रस्त्याच्या मधोमध बसणार नाहीत याची दक्षता घ्यावी. वाहतूक नियंत्रण शाखेकडून गुजरीत पार्किंग केलेल्या दुचाकी उचलल्या जातात, थोडे दिवस या परिसरात क्रेनसाठी बंदी करावी. ग्राहकांची वाहनं उचलली जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. गुजरीत दोन्ही बाजूला पार्किंग करण्यास परवानगी द्यावी. बंदोबस्ताला नेमणारे पोलीस स्थानिक असावेत, त्यामुळे वादाचे प्रसंग टळतील. अग्निशमन दलाचा बंब आणि रुग्णवाहिका जाऊ शकतील असं नियोजन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यावर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक रमेश तनपुरे यांनी व्यापाऱ्यांना आवाहन करताना वाहनांचं पार्किंग नियमाप्रमाणे व्हावं, वनवेत जाणाऱ्या वाहनांवर कारवाई करू, आवश्यक त्या ठिकाणी फलक उभारले जातील असं सांगितलं. तर शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके आणि पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सूचना करताना दुकानांबाहेर व्यावसायिकांनी फेरीवाल्यांना भाड्यानं जागा देऊ नये, व्यावसायिकांनी उत्सव काळात आपल्या स्वतःच्या दुचाकी चारचाकी आणू नयेत, गर्दीचा फायदा घेऊन चोरी मारामारी होत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी अशा सूचना केल्या. या बैठकीला महापालिकेचे उपशहर अभियंता सुरेश पाटील, इस्टेट अधिकारी विलास साळोखे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, संजय रांगोळे, शिवाजी पाटील, किरण गांधी, कुलदीप गायकवाड, फुलचंद गुंदेशा यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.